बटाटा, शाबू आणि भगर वापरून बघा अगदी छान असं खुसखुशीत आपले मस्त असं पापड झालेत बघा आणि खायला पण एकदम छान. तर तुम्ही सुद्धा नक्की एक वेळेस ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की असे पापड नक्कीच असे पापड आवडतील. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज बघा बटाटा, शाबू आणि भगर वापरून ना अगदी छान असं पापड बनवणार आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत आणि तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे बघा, तर सहजासहजी कोणीही बनवू शकते. तर चला मग आपण बघूया मी काय काय साहित्य घेतलेले. चला तर बघूया मग. त्याच्यासाठी ना मी इकडे बघा 1.5 किलो बटाटे घेतलेत. तर बटाटे अगदी स्वच्छ धुवून घेतलेत बघा. तर मग मोठे मोठे आकाराचे ना असं 5 बटाटे आहेत, तर 1.5 किलो बटाटे आहेत. आणि त्याच्यासाठी ना अर्धा किलो शाबू ना मी रात्रीच भिजत घातला होता बघा. तर शाबूमध्ये ना थोडंसं जास्त पाणी ठेवलेलं, तर शाबू ना अगदी छान असं फुगलेलं आहे बघा, छान भिजलेलं आहे. आणि इकडं अर्धा किलो भगर घेतलेली, शाबू अर्धा किलो आणि भगरसुद्धा अर्धा किलोच घेतलेली मी. तर इकडं ना थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इकडं चवीपुरतं मीठ घेतलेले आणि मिरच्या ना मी मिक्सरला बारीक करून टाकणार आहे. तर पाणी म्हटलं तर एक छोटी कळशी घेतलेली आणि इकडे एक तांब्या घेतलेला आहे. तर इतकं असं प्रमाण आहे बघा. तर चला मग आपण एक पाण्याचा एक थेंबही न टाकता ठेवूया गरम पाणी करायला. पातेलं चांगलं गरम झालेलं आहे आपलं छान असं. तर इतकंसं पाणी बघा ठेवले, एक छोटी कळशी आणि एक तांब्या. तर आपण ना ह्याच्यातलं थोडंसं पाणी ना गरम झाल्यानंतर काढून घेऊया, कारण पाण्याचं प्रमाण जसं कमी पडेल ना तसं नंतर कमी थोडंसं जास्त जास्त टाकता येतं थोडं थोडं करून. आणि एकदम जास्त ठेवलं तर आपण जास्त प्रमाणात झालं ना पाण्याचं तर काहीच करता येत नाही आणि पापड्यासुद्धा व्यवस्थित येत नाही त्या. तर चला मग मी ह्या बटाट्याला ना अगदी सगळी साल काढून आणि खिसून पण घेणार आहे. तर चला मग अरे बघा जेवढी जेवढी साल निघाल ना तेवढी साल काढली. ही जा आहे ना अडचणीची जागेतली आहे तर ती निघत नाही. आणि छान असं बघा खिसून झालेले अशा प्रकारे. तर चला मग सगळेच बटाटे ना अशा प्रकारे खिसून घेऊया. बघा छान असा आपला पांढरा शुभ्र बटाट्याचा खिसना खिसून झालेला आहे. आणि इकडं शाबू ना सगळा सुट्टा सुट्टा करून घेतला आहे बघा. आणि भगरसुद्धा व्यवस्थित निवडून घेतलेली. तर अगदी छान असं मिरचीसुद्धा बारीक करून घेतलेली. आणि पाणीसुद्धा बघा आपलं आता सगळं उकळत आलं आहे. आणि थोडंसं ना एक 2 तांबे पाणी ना मी ह्याच्यामध्ये कळशीमध्ये ना काढून घेणार आहे. हां चला मग आपण अगोदर सगळ्यात अगोदर ना हे सगळा बटाटा असा अशा प्रकारे पिळून ना हे अशा असं टाकून घेऊया. तर छान असं सगळा बटाटा टाकून घेऊया.
तर छान बघा बटाट्याला आता आपण हे बटाटा टाकले ना तर छान असं उकळी यायला लागली. तर आता लगेच ना आपण मिरचीसुद्धा टाकून घेऊया अशा प्रकारे. तर एक एक करून ना सगळं असं टाकून घेऊया आणि छान असं मिरचीसुद्धा शिजेल बघा. तर लगेच एक एक उकळी आली ना तर लगेच शाबूसुद्धा टाकून घेऊया. छान असं बघा उकळी यायला लागली आणि आता आपण हे चवीपुरतं जे मीठ होतं ते पण टाकून घेऊया. आणि हे शाबूसुद्धा बघा सगळंच टाकूया अशा. आणि लगेचच बघा आपण हे भगरसुद्धा टाकून घेऊया, कारण सगळंच ना संगच शिजल. तर छान असं भगरसुद्धा टाकलेले. तर मस्त आता झाकून ठेवूया. आणि बघा जर गरज लागली ना तर ही साईडला पाणी ठेवले ना ते नंतर न टाकूया. तर तोपर्यंत ना आपण झाकून ठेवूया शिजण्यासाठी. आणि आता बघा थोडंसं शिजत आले बघा आणि पाणीसुद्धा ना थोडंसं आटलेलं आहे. आणि मगाशी ना जे पाणी ठेवलेलं ना मी तेच पाणी आता वाफ चालली कॅमेरा, तर तेच पाणी ना आता मी ह्याच्यामध्ये ना टाकणार आहे. तर अगदी गरम आहे बघा. तसं बघायला गेले ना तर जास्तच पाणी लागतं, त्याच्यामुळे मी अगोदरच जास्त शिल्लक ठेवलेलं. तर आता ना पाणीसुद्धा घालायची काही सुद्धा गरज नाही बघा. तर अगदी छान असं आपलं शिजत आहे शाबू. तर अगदी प्रमाणातच पाणी झालेलं आहे बघा. तर अजून थोड्या वेळ असंच ना आपण झाकून ठेवूया, बघूया आपण. आणि छान असं बघा आपलं पीठ पण शिजत आलंय. तर एकदम मस्त असं बघा साय वगैरे यायला लागली पिठावरती आणि छान असं आता शिजलेलं आहे. तर चला मग आता बनवूया पापड. इकडं कागद वगैरे अशा प्रकारे मी हातरून घेतलेलं आहे. अगदी बघा आपलं सगळं अचूक प्रमाण होतं आणि छान असं आपलं पीठ शिजून तयार झालेलं आहे. तर छान असं सगळं अचूक प्रमाण होतं. तर चला आपण घालूया पापड. तर चला अगदी छान असं बघा आपलं. आणि अगदी छोटे छोटेसे मी पापड छोटे छोटेच बनवणार आहे. इकडे बघा अशा प्रकारे. तर चला मग अशाच प्रकारे सगळे असे पापड बनवून घेऊया. चला मग सगळे अशा पद्धतीने ना आपले पापड अगदी छान असं बनवून झालेत बघा. तर चला मग अगदी 2 दिवस ना कडकडीत उन्हामध्ये ना छान असं पापड वाळवून घेऊया आणि मस्त असं तळून पण बघूया तर कशी वाटते रेसिपी बघा. चांगली मस्त असं कडकडीत उन्हामध्ये ना छान असं आपले पापड वाळलेत बघा. तर कडकडीत उन्हामध्ये ना 2 दिवस पापड छान असं वाळवून घेतले. तर आता ना तर आपण छान असं तळून बघूया. तर अगदी सगळेचे सगळे पापड बघा मस्त असे अख्खे अख्खे पापड झाले. तर चला मग तळून बघूया आपण. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आपण ना आता पापड अगदी तळून बघूया.
तर अगदी छान असं बघा आपले पांढरे शुभ्र मस्त पापड तळून झालेले आहेत. तर अजून 2-4 ना आपण तळून बघूया. बघा आपले पांढरे शुभ्र पापड झालेत अगदी मस्त असं. तर एकदम खायला पण छान बघा, चवीला पण एक नंबरच मस्त असं. असे बघा छान असं आपले पापड झाले. तर तुम्ही सुद्धा ना नक्कीच ट्राय करून बघा, तर तुम्हाला सुद्धा ना नक्कीच आवडेल. तर प्रत्येक वर्षी बघा असेच माझे पापड असतात ना, अगदी बघा छान असं अशाच पद्धतीनं मी प्रत्येक वर्षी बनवत असते. तर कसे वाटले ना नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझी पापडची रेसिपी ना कशी वाटली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला मग.